हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या YouTube channel Sonal blogger with फॅमिलीमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी केळी आणि एक कप रव्यापासून पाच सहा पोळ्या बनवल्या आहेत आणि ह्या पोळ्या खायला खूप टेस्टी आणि पौष्टिक आहेत. तर इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात मीठ, थोडीशी हळद आणि थोडंसं तेल टाकून मिक्स करून घ्यायचं आहे छान प्रकारे. या पोळ्या मी होळीच्या दिवशी बनवल्या होत्या. म्हटलं पुरणपोळी तर नेहमीच बनवतो, आज वेगळं काय ते ट्राय करूयात. तर पीठ चुरून झालेलं आहे. इथं मी पाच सहाच पोळ्या बनवायच्यात म्हणून तीन केळी घेतलेली आहेत. केळीचे छोटे छोटे तुकडे करून केळी मिक्सरला बारीक करून घ्यायची. पेस्ट पेस्ट बनवून रेडी आहे. इथं अर्धी वाटी मी साखर घेतली आहे, तुम्ही गूळ पण वापरू शकता. पाक बनवण्यासाठी पातेल्यात अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी घेतलं आहे आणि साखर टाकून घ्यायची. साखरेचा एकतारी पाक न बनवता साखर फक्त वितळवून घ्यायची आहे आपल्याला. इकडं कढईमध्ये थोडीशी गरम झाली की थोडंसं तेल टाकून दोन कप रवा चांगला खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खरपूस रंग आला की टेस्ट पण चांगली लागते आणि रवा भाजला जातो चांगल्या प्रकारे. तर इथं रवा थोडा भाजत आला की यात वेलची पावडर, सोप पावडर आणि केळीची पेस्ट घालून घ्यायची आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं याला. मिक्स झालं की थोडा थोडा पाक यामध्ये ॲड करायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं. एकदाच पाक नाही ओतायचा, नाही तर मिश्रण पातळ पण होऊ शकतं. तर इथं आपलं हे पुरण बनवून रेडी आहे. मी आता याच्या पोळ्या बनवते. इथं एक छोटासा पेढा घेऊन त्याला कटोरी शेप देऊन त्यामध्ये हे पुरण भरून घ्यायचे चांगल्या प्रकारे. ही पोळी खायला खूप टेस्टी लागते आणि पौष्टिकही आहे. तुम्ही कधीही पाहिली नसेल किंवा ही रेसिपी बनवली पण नसेल आणि खायली नसेल, एकदा नक्की ट्राय करून बघा. इथं पोळी छान प्रकारे मी लाटून घेते सर्व बाजूनी एकसारखी. तीन केळीमध्ये साधारणतः सहा ते सात पोळ्या होतात. जास्त बनवायच्या असेल तर चार पाच केळी तुम्ही घेऊ शकता. तुम्ही बघू शकता पोळी किती मस्त अशी रेडी आहे, एकदम मऊ लुसलुशीत अशी पोळी बनवून रेडी. तर इथं सर्व पोळ्या बनवून रेडी आहेत. तुम्ही बघू शकता एकदम लुसलुशीत अशा झालेल्या आहेत. आणि हो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. अहो विचार कसला करताय, करा ना सबस्क्राईब. धन्यवाद.